नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला नाशिक ग्रामीण पोलीस शिपाई भरतीचा दिनांक सात जुलै दोन हजार तेवीस साली झालेला आपला हा डी संचचा आपला हा पेपर सुरू आहे. तर या पेपरचा या अगोदर आपण भाग एक पाहिला होता, ज्यामध्ये आपण त्याचे महत्त्वाचे असे बुद्धिमत्तेशी संबंधित महत्त्वाचे पंचवीस प्रश्न पाहिले होते. त्याचप्रमाणे त्याच पेपरचा आज आपण इथे दुसरा भाग पाहणार आहोत. तर या भाग दोनमध्ये देखील आपण पुढचे महत्त्वाचे प मराठी ग्रामरशी संबंधित जे काही प्रश्न आलेले होते या पेपरमध्ये तर ते स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या नाशिक ग्रामीण पोलीस शिपाई भरतीच्या पेपरमधील भाग दोनमधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक सव्वीस तुम्ही इथे पाहू शकतात. काय दिलेला आहे, खालीलपैकी कोणता वर्ण हा श्वास व्यंजन नाहीत. श्वास व्यंजन म्हणजे जो वर्ण उच्चारताना आपला श्वास बाहेर पडतो. मग आता म्हणजे मृदू व्यंजन कोणता आहे असं आपल्याला म्हणजे यातलं मृदू व्यंजनाचा पर्याय आपल्याला इलिमिनेट करायचा आहे. तर क आणि ख हे कोणते श्वास व्यंजने आहेत, त्याप्रमाणे च छ हे आहेत आणि त थ हे असतात, पण द आणि ध हे मृदू म्हणजे हे श्वास व्यंजने नाहीत. तर ते पर्याय क्रमांक सी मध्ये दिलेले आहे आपल्याला, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. तर प्रश्न क्रमांक सत्तावीस काय दिले आपल्याला इथे, खालील शब्दांची योग्य आकारविल्हे मांडणी ओळखा. योग्य आकारविल्हे आपल्याला इथे मांडणी ओळखायची आहे. म्हणजे इंग्लिशमध्ये जसं आपण अल्फाबेटिकल ऑर्डरप्रमाणे लावतो अक्षरे, त्याप्रमाणे मराठीमध्ये त्याला आकारविल्हे मांडणी असं आपण म्हणतो. तर इथे पर्याय दिलेत अनल, आंबा, अतिशय, अमृतध्वनी. तर आता ह्या चार शब्दामध्ये तुम्ही जर पाहिलं तर याप्रमाणे अ तर सगळ्यात आहे. मी सुरुवातीला आता पाहिलं तर दोन नंबरचा शब्द प्रत्येकाचा बघा, इथे अनलमध्ये न आहे, त्याप्रमाणे आंबामध्ये ब आहे, त्यानंतर इथे त आहे आणि इथे म आहे. तर आता ह्या सगळ्यांमध्ये जर तुम्ही पाहिलं तर हे त थ द ध न ह्याच्यानंतर बाकीचे जे आहेत तर ते प फ ब भ म हे येतात. म्हणजे सुरुवातीला काय येणार आहे, अतिशय हा शब्द येणार आहे, कारण त हा शब्द अगोदर येतो. म्हणजे अतिशय असला इथे जर तुम्ही पाहिलं तर पर्याय डीच आहे, तर हेच आपलं ॲन्सर निघू शकतं. तरी पण आपण हेच ॲन्सर असणार आहे आपलं, अतिशयने सुरुवात होणार. म्हणजे परीक्षेत तुम्ही डायरेक्ट हे एवढं काढून देखील पुढच्या प्रश्नाकडे वळलात तरी काही हरकत नाही, पण आपण संपूर्ण एक्सप्लेनेशन याचं बघूया. आता दुसरा शब शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर आता इथे न आहे, इथे ब आहे आणि इथे म आहे. तर आता ह्या तिघापैकी जर म्हणलं तर अगोदर कोणता येतो, न येतो. न न नळाचा म्हणजे अगोदर असतो, त्यामुळे नंतरचा अनल येईल. त्यानंतर काय येतो, प फ ब भ म, म येतो नंतर, आणि नं प फ ब भ म म्हणजे अगोदर, त्यानंतर म येतो, पण इथे काय उच्चार बघा तुम्ही, अमरू म्हणजे रचा उच्चार आहे इथे, म्हणजे इथे काय यायला पाहिजे अगोदर र उचा उच्चार आल्यामुळे दुसरा शब्द बघायचीच गरज नाही, कारण इथे आ आ दिलेला आहे, कारण अ अगोदर असतं नंतर आ असतं, म्हणजे आंबा आहे तर शेवटी येणारच आहे, दुसरा शब्द याची बघायचीच गरज नाही. तिसरा अमृत होणे असणार आहे, म्हणजे डी जे ऑप्शन आहे तर ते आकार विल्हे मांडणं जर ओळखायचं असेल तर ते डीमध्ये अतिशय योग्य क्रम दिलेला आहे, तेच आपल्या या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. तर इथे आपल्याला काय दिला, वाक्यप्रचार दिला आहे. कोणता दिला आहे, लाळ घोटणे. तर लाळ घोटणे या वाक्यप्रचाराचा आपल्याला योग्य अर्थ ओळखायचा आहे. तर ऑप्शन दिलेत, तर भांडण लावले तर असं आपण म्हणत नाही लाळ घोटणे म्हणजे तहान लागणे पण नाही, शिव्या देणे पण नाही. तर आता लाळ घोटणे म्हणजे काय, एखादी गोष्ट आहे ती स्वतःलाच मिळावी याची इच्छा बाळगणे, म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, एखाद्याला आपण म्हणतो ना उगीच लाळ घोटत बसू नको, तर हे जे आहे तर लाळ घोटत बसणे म्हणजे काय, एखाद्या गोष्टीची मिळण्याची इच्छा बाळगणे किंवा इच्छा धरणे म्हणजेच लाळ घोटणे. ऑप्शन डीमध्ये तुम्हाला योग्य याचं म्हणजे अर्थ दिलेला आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणतीस. तर हा संधीवर आधारित हा प्रश्न आहे बघा इथे. तर खालीलपैकी कोणती स्वरसंधी अयोग्य आहे? अयोग्य म्हणजे चुकीची स्वरसंधी आपल्याला इथे ओळखायची आहे. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर त्या अगोदर आपण थोडं वेगळं एक्सप्लेनेशन थोडं पाहूयात. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर ए, ऐ, ओ आणि औ हे कसे तयार होतात. तर आता अ अधिक ई आणि ई हे जर म्हणजे ह्याचं जर उदाहरण पाहिलं तर क कवी अधिक ईश म्हणजे कवीश हा शब्द तयार होतो. म्हणजे मधला ई दीर्घ जो असतो तो स्वर आहे, पण देव अधिक ईश यामध्ये पाहिलं तर देवेश, म्हणजे मधला ए हा संयुक्त स्वर आहे. म्हणजे अ ए कसा तयार होतो, अ अधिक ई आणि ई केलं का ए तयार होतो. त्याप्रमाणे तुम्ही जर इथे पाहिलं तर दोन नंबरला काय दिले, हा म्हणजे दीर्घ अय हा काय होतो, आ अधिक ई आणि ई एकत्रित त्याला का हा अय तयार होतो. म्हणजे उदाहरण पाहायचं आहे तर महा अधिक ईश्वर म्हणजे महेश्वर म्हणतो, म्हणजे कसा असा अय तयार होतो हा. त्याप्रमाणे इथे जर तुम्ही पाहिलं तर ओ, ओ कसा तयार होतो, अ अधिक उ किंवा दीर्घ उ, याचा जर उच्चार उदाहरण पाहायचं झालं तर जल अ अधिक उर्मी म्हणजे जलोर्मी म्हणजे असा ओ तयार होतो. आणि त्याप्रमाणे औ, औ कधी तयार होतो, आमध्ये हा उ आणि दीर्घ उ हे जर मिसळले म्हणजे महा आ अधिक उत्सव हे उ, महोत्सव म्हणजे औ असा तयार होतो. इथे जर तुम्ही पाहिलं तर या प्रकारे जर म्हणजे याची जी आहे तर ती रचना तयार होते. तर आता आपलं उदाहरण पाहूयात आपण. आत्ताच आपण इथे पाहिलं अ अधिक ई किंवा ई काय तयार होतं, फक्त हा साधा ए तयार होतो, त्याच्यावर रफारा नाही, म्हणून हे ए जे विधान आहे ते आपलं आन्सर असणार आहे.
ती संधी अयोग्य आहे, म्हणजे तेच पर्यायाचं ॲन्सर असेल. बाकीच्या आताच आपण पाहिलं आ अधिक उ महा महोत्सव, त्याप्रमाणे महोत्सव पाहिलं आपण, महा अधिक उत्सव महोत्सव, त्याप्रमाणे अ अधिक ए काय अय तयार होतं आणि आ अधिक रू अर तयार होतं. तर हे जे आहेत बी सी डीमध्ये योग्य स्वरसंधीची उदाहरण दिलेत. फक्त हे तर दीर्घ ए नसायला पाहिजे होतं, कसं साधं ए पाहिजे होतं. अ अधिक ई किंवा आपलं म्हणजे ऱ्हस्व ई हे जर एकत्र आलं तर अ तयार होत नाही, फक्त ए तयार होतं. आताच आपण पाहिलं, म्हणून हे फक्त अ ऑप्शन एमध्ये दिले तेच आन्सर असेल, तर ती स्वरसंधी अयोग्य दिलेली आहे. पुढील प्रश्न पाहूयात. तर प्रश्न क्रमांक तीसमध्ये काय दिलेलं आहे, खालीलपैकी कोणती संधी पररूप संधी नाही. तर लक्षात घ्या, पररूप संधी नाही असं आपल्याला ओळखायचं आहे. तर त्याच्या अगोदर आपण पररूप संधी म्हणजे काय ते अगोदर पाहूयात. तर पररूप संधी म्हणजे काय, जेव्हा दोन शब्द जोडताना पहिल्या शब्दातील शेवटचा स्वर, म्हणजे जो काय पहिला शब्द आहे दोन स्वर जोडताना पहिल्या शब्दातील शेवटचा स्वर म्हणजे अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ ओ यापैकी जो आहे कोणता असेल तो लोप पावतो म्हणजेच नाहीसा होतो. आणि दुसऱ्या शब्दातील उत्तर पदातील म्हणजे दुसऱ्या शब्दातील स्वर जो आहे पहिला जो स्वर असतो तो कायम राहतो, त्याला काय म्हणतो आपण पररूप संधी म्हणतो. म्हणजे ज्यात पर म्हणजे दुसऱ्याचा स्वर कायम राहतो. म्हणजे उदाहरणार्थ काय त्याचं केले अधिक आहे, केले हे, म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर लोप काय पावलेला आहे इथे, म्हणजे पहिल्या पदातील शेवटचा जो स्वर आहे तर अचा इथे काय झालेला आहे, लोप झालेला आहे. त्याप्रमाणे पररूप संधीचे स्वरूप म्हणजे कसे असतं, तर यामध्ये पररूप संधीमध्ये काय असतं, पहिला शब्द म्हणजे पूर्वपद जे असतं शेवटचा स्वर बदलतो किंवा नाहीसा होतो आणि दुसरा शब्द जो असतो त्यातील पहिला स्वर जो आहे तर तो कायम राहतो. अजून काही उदाहरणे जर पाहायची असतील तर लक्षात घ्या, इथे केले अधिक आहे केले हे, त्याप्रमाणे झाडे अधिक आली झाडेली, म्हणजे इथे जर पाहिलं तर अचा इथे लोप झाला आहे, झाडे अधिक आली झाडेली, म्हणजे इथे अचा लोप झाला आहे, आलीमधील आ हा कायम राहिला आहे, झाडेली. त्याप्रमाणे आता दुसरी एक संधी असते काय, पूर्वरूप संधी, म्हणजे याच्या विरुद्ध असतं ते, पररूप संधीच्या विरुद्ध असते. म्हणजे काय, पूर्वरूप संधीमध्ये पहिल्या शब्दातील शेवटचा स्वर उदाहरणार्थ काय ई किंवा ई कायम राहतो आणि दुसऱ्या शब्दातील स्वर जो असतो उदाहरणार्थ अचा लोप होतो, म्हणजे नदी अधिक काठ नदी काठ, म्हणजे पहिला जो शब्द आहे त्याचा ई जो आहे तर तो कायम राहिला आणि काठचा क जो आहे तर तो इथे का आ इथला म्हणजे नदी काठ, म्हणजे पहिला जो आहे तर तो ईच कायम राहतो, दुसरा जो आहे तर तो लोप पावतो. तसेच पररूप संधीमध्ये पहिल्या शब्दातील स्वर लोप पावतो, म्हणजे केले अधिक एक आणि म्हणजे केले अचा इथे लोप झालेला आहे, केले अधिक एक केले, म्हणजे इथे पहिल्याचा लोप पावतो तिथे दुसऱ्याचा लोप पावतो, फक्त एवढं लक्षात ठेवा पररूप आणि पूर्वरूपमध्ये. तर तेच आपल्याला इथे आता प्रश्नामध्ये दिले. आता इथे जर पहिला ऑप्शन पाहिलं घर अधिक ई, घर अ आणि ई घरी, जर इथे जर तुम्ही पाहिलं तर आता तर आता इथे जर पाहिलं तर घर अधिक ई, म्हणजे पहिला अ चा स्वराचा लोप झालेला आहे, म्हणजे ही काय आहे पररूप संधी आहे, म्हणजे पहिला स्वर लोप होतो पहिल्या पदातील. त्याप्रमाणे ब मध्ये काय सांग अधिक एन सांगेन, म्हणजे ए इथे कायम राहतो आणि पहिल्यातला अ हा लोप होतो, म्हणजे हे देखील पररूप संधी आहे. त्याप्रमाणे न अधिक उमजे नुमजे, म्हणजे इथं हा दुसरा स्वर कायम राहतो दुसऱ्या पदातील, पण पहिल्या पदातील अ जो आहे तर तो नष्ट जातो, मग हे पररूप संधी आहे. इथे जर तुम्ही पाहिलं लाडू अधिक आत म्हणजे लाडू, तर इथे जर पाहिलं तर उ, उ हा कायम राहिला, म्हणजे पहिल्या पदातील जर कायम राहिला तर त्याला पूर्वरूप म्हणतो आपण. म्हणजे हे डी मध्ये दिले लाडू अधिकात हे पूर्वरूप संधीचं उदाहरण आहे. म्हणजे डी ऑप्शन जे आहे तर ते आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. बाकीची ए बी सी मध्ये दिली ती पररूप संधीची उदाहरणे आहेत. तर आपल्याला नसलेलं ओळखायचं होतं, जे की पूर्वरूप संधीचं उदाहरण आहे लाडू अधिक आत. फक्त यामध्ये एकच लक्षात ठेवा तुम्ही, पहिल्या पदाचा स्वर जर लोप पावला तर ती पररूप संधी असते आणि दुसऱ्या पदाचा स्वर जो आहे तर तो लोप पावला तर ती पूर्वरूप. इथे आचा लोप पाहिला आहे म्हणून हे पूर्वरूप आहे, एवढंच फक्त लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात. तर प्रश्न क्रमांक एकतीस, खालीलपैकी कोणती शब्दाची जात विकारी नाही? तर विकारी आणि, आणि कुठली असती अव्यय, म्हणजेच अविकारी, विकारी व अविकारी अशा दोन जाती आहेत. तर आता विकारी म्हणजे काय, नाम सर्वनाम विशेषण क्रियापद, म्हणजे काय होतं यामध्ये लिंगाप्रमाणे किंवा वचनाप्रमाणे किंवा जातीप्रमाणे यांच्यामध्ये जे आहे तर ते बदल होतात शब्दामध्ये, ज्यामध्ये बदल होतो त्याला विकारी शब्द म्हणतो. म्हणजे नाम सर्वनाम विशेषण क्रियापद यामध्ये जे आहे लिंग वचनानुसार बदल होतात म्हणून ते विकारी आहेत. आणि अविकारी कोणते, जे अव्यय आहेत, म्हणजे क्रियाविशेषण अव्यय, उभयान्वयी अव्यय, त्याप्रमाणे अजून कोणते क्रिया क-, केवल प्रयोगी अव्यय आणि शब्दयोगी अव्यय, हे चार अव्यय आहेत. तर हे अविकारी आहेत, म्हणजे विकारी नसलेलं आपल्याला ओळखायचं होतं तर ते क्रियाविशेषण आहे. बाकीचे जे नाम सर्वनाम जे आहेत ए सी आणि डी मध्ये दिले क्रियापद हे कसे आहेत, विकारी आहेत. विकारी नसलेलं काय क्रियाविशेषण, जे की ऑप्शन बी मध्ये दिले तेच आपलं या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे. पुढे प्रश्न पाहूयात. तर प्रश्न क्रमांक बत्तीस तुम्ही इथे पाहू शकता. काय दिलं आहे आपल्याला इथे, तर चांगल्यांना बक्षीस मिळतं. काय म्हणले, चांगल्यांना बक्षीस मिळतं. या वाक्यातील चांगल्यांना या शब्दाची जात खालीलपैकी कोणती आहे? म्हणजे चांगल्यांना या शब्दाची जात आपल्याला इथे ओळखायचं आहे. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर चांगले हे काय एखादा गुण आहे एखाद्या व्यक्तीचा चांगला, इथे पण त्याचा काय विशेषण म्हणून वापर केला आहे का नाही, तर त्याचा इथे सामान्य नामाप्रमाणे त्याचा वापर केलेला आहे. चांगल्यांना बक्षीस मिळतं म्हणजे चांगल्यांना याचा म्हणजे याचा नामाप्रमाणे वापर केलेला आहे, म्हणून ती, अ, या शब्दाची जात जी आहे तर ती कोणती असणार आहे, तर ती नाम असणार आहे. म्हणजे ऑप्शन एकमध्येच दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढे प्रश्न पाहूयात. तर प्रयोगावरती आधारित हा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा व योग्य पर्याय निवडा. तर आता इथे आपल्याला काय वाक्य दिले ते अगोदर आपण पाहूयात. गाय गुराख्याकडून बांधली जाते. तर आता इथे लक्ष द्या. आता इथे जर तुम्ही पाहिलं तर कडून एकच लक्षात ठेवायचं, कडून असा जर प्रत्यय आला म्हणजे कर्म आहेत, म्हणजे कर्म काय, जो का का ज्याच्यावर कार्य घडते तो कर्म असतो आणि जो कार्य करतो तो कर्ता असतो. तर इथे जर तुम्ही बांधणारा कोण आहे, गुराखी, आणि बांधलेली काय गाय आहे. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं गाय गुराख्याकडून बांधली जाते. म्हणजे इथे जर पाहिलं तर हे कसं आहे, नवीन कर्मणी प्रयोग. तुम्ही इंग्रजीप्रमाणे जी रचना असते, म्हणजे मराठीमध्ये जर इंग्रजीप्रमाणे वाक्याची रचना असेल तर त्याला आपण कर्मकर्तरी किंवा नवीन कर्मणी प्रयोग असे त्याला आपण म्हणतो. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर हे कर्मकर्तरी आपल्याला ऑप्शन डीमध्ये दिले, त्यालाच आपण नवीन कर्मणी प्रयोग म्हणतो. म्हणजे ज्याची रचना जी आहे तर ती इंग्रजी म्हणजे काळानुसार जी केलेली असते. गा गाय म्हणजे इंग्रजी प्रयोगाप्रमाणे त्याची रचना असते. गाय गुराख्याकडून बांधली जाते किंवा कडून हा जर प्रत्यय आला तर लक्षात घ्या की तो नवीन कर्मणी प्रयोग किंवा कर्मकर्तरी प्रयोग असतो. म्हणजे ऑप्शन डी आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. त्याप्रमाणे पुराण कर्मणीमध्ये पुराण दर्शक जे शब्द असतात, नळे इंद्राचे असे, बोली जेले, केले जेले असे शब्द असले तर पुराण कर्मणी असतो. प्रधान कर्तृक कर्मणी म्हणजे काय, जरी तो कर्मणी प्रयोगाचा प्रकार असला तरी त्यामध्ये कर्ता जो असतो तो तो प्रधान असतो, मुख्य असतो, म्हणून त्याला प्रधान कर्तृ कर्मणी प्रयोग म्हणतात. आणि शक्य कर्मणीमध्ये म्हणजे काय, म्हणजे कर्त्याची कार्य करण्याची क्षमता इथे दाखवलेली असते शक्य कर्मणी प्रयोगामध्ये. म्हणजे ऑप्शन बीमध्ये दिलेले शक्य कर्मणी, तर याचा आन्सर असणार आहे ऑप्शन डी कर्म कर्तरी. पुढे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक चौतीस, खालील वाक्यातील उपमेय ओळखा व योग्य पर्याय निवडा. तर आता इथे जर तुम्ही पाहिले तर हा अलंकाराशी संबंधित हा आहे. तर इथे जर पाहिलं शब्दालंकार आणि अर्थालंकार असे दोन प्रकार आहेत. तर यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर उपमेय म्हणजे काय, ज्याच्याशी आपण तुलना करतो ते असतं उपमेय, आणि ज्याची तुलना करतो म्हणजे ज्या गोष्टीची आपण तुलना करतो ते असतं उपमेय, आणि ज्याच्याशी तुलना करतो ते असतं उपमान. तर ह्यातलं आता उदाहरण काय दिलं आपल्याला, माऊलीच्या दुग्धापरी आले मृगाचे तुषार. इथे जर तुम्ही पाहिलं तर मृगाचे तुषार जे आहे तर ते काय असणार आहे आपलं इथे उपमेय असणार आहे. कारण हे ज्याची तुलना करायची आपल्याला कशाची तुलना करायची आहे, मृगाच्या तुषाची तुषाराची तुलना करायची आहे, त्याला आपण उपमेय म्हणतो. आणि ज्याच्याशी करायची आहे, कशाशी करायची आपल्याला, माऊलीच्या दु दुग्धाशी. तर माऊलीच्या दुग्धाशी तुलना आपल्याला मृगाच्या तुषाराची करायची आहे. हे मृगाचे तुषार जे आहेत तर हे काय असणार आहे, तर ते असणार आहेत, तर ते असणार आहे उपमेय. तर तेच आपल्याला ओळखायचं होतं. तर मृगाचे तुषार हे उपमेय आहे आणि माऊलीचे दुग्ध जे आहे म्हणजे ज्याच्याशी तुलना करायची आहे तो, आणि ज्याची तुलना करतो आपण तो काय असतं? उपमेय असतं. मृगाच्या तुषारची आपण तुलना केली कशाबरोबर? माऊलीच्या दुग्धाशी. म्हणजे ऑप्शन ए आपल्या या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे, मृगाचे. पुढे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पस्तीस, खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. तर आता इथे ए बी सी डी चार जोड्या दिलेल्या आहेत, तर त्यातली अयोग्य म्हणजे चुकीची जोडी आपल्याला निवडायची आहे. तर एमध्ये काय दिलेलं आहे? स्वल्प विराम. आता स्वल्प विराम म्हणजे काय? एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ आल्यास आपण काय करतो? स्वल्प विरामाने आपण वेगवेगळे शब्द दर्शवतो, म्हणजे हे योग्य दिले. त्याप्रमाणे सीमध्ये तुम्ही जर पाहिलं तर काय दिले? संयोग चिन्ह. संयोग चिन्ह कधी आपण करतो? एखादा आपला शब्द लिहिताना मध्ये मध्ये आपला जर म्हणजे शब्द तोडून लिहायचा असल्यास आपण काय वापरतो? दोन शब्द जोडताना संयोग चिन्ह वापरतो. त्याप्रमाणे उ अपपूर्ण विराम म्हणजे अपूर्ण विराम, वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा असल्यास म्हणजे आपण असा अपूर्ण विराम देतो. हे डी योग्य आहे. पण बीमध्ये तुम्ही जर पाहिलं तर अपसरण चिन्ह ह्याचा काय दिलं आहे? एखाद्या गोष्टीला पर्याय सुचवायचे असल्यास तर हे विकल्पबोधक असतं, अपसरण चिन्ह नसतं. तर ओळीच्या शेवटी म्हणजे अक्षरमालिका तुटल्यास आपण अपसरण चिन्ह अशी डॅश देतो आणि खाली बाकीचा शब्द परत कंटिन्यू करतो. तर हे चुकीच दिले अपसरण चिन्हाबद्दल, म्हणजे ऑप्शन बी आपल्या या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे. आपल्याला चूक अयोग्य म्हणजे चुकीची जोडी ओळखायची होती. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक छत्तीस. तर हा शब्दसिद्धीवरती आधारित प्रश्न आहे. खालीलपैकी कोणती भाषा देवनागरी लिपीमध्ये लिहिली जात नाही? तर देवनागरी लिपी म्हणजे काय? ज्याची लेखन पद्धत डावीकडून उजवीकडे आपण लिहित जातो त्याला देवनागरी लिपी म्हणतात. तर आता देवनागरी लिपी जर तुम्ही पाहिली तर कोकणी आहे, हिंदी आहे आणि कन्नड ह्या ज्या आहेत तर त्या सॉरी कुठल्या नेपाळी, कोकणी आणि हिंदी ह्या ज्या आहेत तर त्या कशा आहेत? तर त्या देवनागरी लिपी आहेत. पण ऑप्शन डीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर काय दिले? कन्नड. कन्नड ही देवनागरी लिपी नाही, कारण ती आपली देवनागरी लिपी कशी आहे? डावीकडून उजवीकडे आपण लिहित जातो, पण कन्नडचं तसं नाही, ते देवनागरी लिपीमध्ये मोडत नाही. म्हणून ऑप्शन डी आपलं या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे. तर कन्नड लिपीबद्दल तुम्ही थोडं माहिती पाहू शकता. तर कन्नड ही देवनागरी लिपी नाही, का नाही तर इथे दिलेलं आहे. तर ती ब्राह्मी लिपीतून विकसित झालेली स्वतःची अशी वेगळी लिपी आहे जी तेलुगू लिपीशी मिळती जुळती आहे आणि कदंब लिपीतून तिचा उगम झालेला आहे. कशातून? कदंब लिपीतून तिचा उगम झालेला आहे. देवनागरी लिपीचा वापर प्रामुख्याने हिंदी, मराठी, संस्कृत, कोकणी यासारख्या भाषांसाठी होतो, तसेच नेपाळी पण. तर पर्यायामध्ये दिलेला आहे आपल्याला. तर कन्नड भाषेसाठी कन्नड लिपी वापरली जाते. तर आता इथे जर पाहिलं तर कन्नड लिपीचा उगम जो आहे तर तो ब्राह्मी लिपीतून झाला आहे, एवढं फक्त तुम्ही लक्षात ठेवा. आणि ती देवनागरी लिपी नाही आहे हे देखील लक्षात ठेवा. म्हणजे आपला आन्सर आहे ऑप्शन डी, कन्नड ही देवनागरी लिपी नाही. बाकी नेपाळी, कोकणी, हिंदी, आपली मराठी ही सगळ्या देवनागरी लिपी आहेत. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सदोतीस.
तर काय दिलं आहे आपल्याला इथे? ॲ व ऑ हे आदत्त स्वर मराठी वर्णमालेत घेण्याची शिफारस खालीलपैकी कोणी केली होती? तर आता अ व ॲ हे जे आहे तर त्यासाठी मंगळूरकर समिती होती, लक्षात घ्या. तर अरविंद मंगळूरकर यांनी सांगितलेलं, काय सांगितलेलं की अ व ऑ हे दोन स्वरा स्वर जे इंग्रजीतून मराठीमध्ये ॲड करा, हे ते कोणी सांगितले, त्यासाठी एक समिती होती अरविंद मंगळूरकर, जे की ऑप्शन डीमध्ये आपल्याला दिलेलं आहे. तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहेत. तर लक्षात घ्या, आत्ताच आपल्या मराठी भाषेला जो आहे तर तो क अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता तुम्ही अभिजात भाषा तसेच कोणकोणत्या त्यामध्ये लिपी आहेत अभिजात भाषेमध्ये, आता एकूण म्हणजे किती भाषा ॲड झाल्या, त्याचं वर्ष काय, तसेच कोणत्या आपल्या ज्या बावीस आपल्या भाषा आहेत तर त्यापैकी नसलेल्या भाषांचाही समावेश त्यामध्ये करण्यात आलेला आहे, त्या कोणत्या आहेत हे देखील सगळं तुम्ही येणाऱ्या परीक्षेसाठी करूनच जावा. किंवा वर्णमालेशी संबंधित जे काही कोणी शिफारस केली, कोणती समिती होती, हे सगळं पाठ करून जावा, कारण काहीही तुम्हाला आता विचारलं जाण्याची शक्यता आहे, कारण मराठीला अभिजात भाषा म्हणून आता असा मान मिळालेला आहे. त्यामुळे त्यावर काही एखादा तरी प्रश्न येण्याची तुमच्या येता येणाऱ्या परीक्षेमध्ये हमखास शक्यता आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर याची जर पी डी एफ हवी असेल या पेपरची, म्हणजे ॲन्सर की सहित तुम्हाला पी डी एफ भेटणार आहे, तर आपले टेलिग्राम चॅनल आहे त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा व फ्रीमध्ये ही जे आहे तर आतापर्यंत जेवढे आपण काही पेपर घेतो तर ते सर्व पी डी एफ जे आहेत तर ते आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. तिथे तुम्ही चॅनलवरती जावा टेलिग्रामवर व डाउनलोड करून तुम्ही याची ॲन्सर की सहित पी डी एफ मिळवू शकता. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक अडोतीस, खालीलपैकी अयोग्य समानार्थी शब्दाची जोडी ओळखा. तर आता इथे अयोग्य विचार म्हणजे चुकीच्या समानार्थी जोडी आपल्याला इथे आपल्याला निवडायची आहे. तर आता योग्य कोणकोणते आहेत त्या अगोदर आपण इथे चारही पर्याय पाहूयात. आता कोणकोणते आहेत तर अश्व, अश्व म्हणजे काय घोडा, घोड्यालाच काय म्हणतात वारू देखील म्हणतात, म्हणजे पहिली तर जोडी बरोबर आहे. जीवन, जीवन आपण काय म्हणतो पाणी, उदक असं आपण म्हणतो पाण्याचं, म्हणजे हे देखील योग्य आहे. त्याप्रमाणे इथे जर तुम्ही पाहिलं अमित म्हणजे असंख्य किंवा अगणित मोजता न येणारे त्याला आपण अमित म्हणतो, किंवा अर्णव, समुद्र, अर्णव म्हणजे समुद्र सोडा, पण अमित म्हणजे अगणित मोजता न येणारे. ऑप्शन डी देखील योग्य आहे. आता तीन योग्य आपल्याला सापडल्या म्हणजे जी राहिलेली जोडी आहे तर ती अयोग्यच असणार आहे, म्हणजे खल सज्जन हे जे आहे तर ती चुकीची जोडी आहे. ऑप्शन सी आपले या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर पुढे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, खालीलपैकी अयोग्य विरुद्धार्थी शब्दांची जोडी ओळखा. तर अयोग्य म्हणजे चुकीचे विरुद्धार्थी शब्दाची जोडी आपल्याला ओळखायची आहे. तर आता वरीलपैकीच म्हणजे आपण जसे समानार्थी शब्दांची जोड्या यो योग्य पाहिल्या तशा विरुद्धार्थीच्या कोणकोणत्या योग्य जोड्या आहेत त्या आपण इथे पाहूयात. तर विधवा आणि सुवासिनी, तर हे बरोबर आहे. विधवा त्याच्या विरुद्धार्थी सुवासिनी असते. सुकर दुष्कर हे देखील योग्य आहे. अनुज म्हणजे लहान भाऊ, अग्रज म्हणजे मोठा भाऊ हे देखील योग्य आहे. सार्थ परमार्थ हे ते थोडं चुकीचं दिलं, कारण तीन आपल्याला योग्य जोड्या सापडल्या, चौथी काय असणार आहे? अयोग्यच असणार आहे. तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. सार्थ परमाना परमार्थ हे चुकीची जोडे जोडी आहे, अयोग्य विरुद्धार्थी शब्दांची जोडी आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक चाळीस, कठोर तालू व कोमल तालू यांच्या मधल्या भागास टिंबटिंब असे म्हणतात. तर आता आपले जे आठ भाग आपल्याला म्हणजे मोरा वाळंबे सरांचे तुम्ही जर पुस्तक पाहिलं तर त्यामध्ये तालू, दंत्य म्हणजे प्रत्येक जे आहे तर ते वर्ण जे आहे तर ते तुम्हाला दिलेलं आहे. मग कोणत्या भागाला काय म्हणायचं ते दिलेलं आहे. तर कठोर तालू आणि कोमल तालू यांच्यामधला जो भाग असतो तर त्याला आपण काय म्हणतो? तर त्याला आपण मूर्धा म्हणतो. काय म्हणतो? मूर्धा म्हणतो. कठोर तालू आणि कोमल तालू म्हणजे मधला जो तालू असतो त्याला आपण काय म्हणतो? मूर्धा असे म्हणतो. म्हणजे जिथे जीभ आपली वर एकदम चिटकते वर जाऊन त्याला मूर्धा असे म्हणतात. हे देखील तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. ऑप्शन सीमध्ये दिले तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस काय दिले आपल्याला इथे? समरस होणे या वाक्यप्रचाराचा खालीलपैकी योग्य अर्थाचा पर्याय निवडा. तर आतापर्यंत पाहिलं तर वर एक प्रश्न आपण अगोदर पाहिलेला होता, आता हा दुसरा वाक्यप्रचारावरती हा प्रश्न आहे. बघा, समरस होणे म्हणजे काय? एखाद्या गोष्टीमध्ये काय म्हणजे मग्न होणे किंवा गुंग होणे म्हणतो त्याला आपण. काय म्हणतो? मग्न होणे किंवा गुंग होणे म्हणजे समरस होणे. बाकीचे जे आहे तर ते आता काय आपल्याला ॲन्सर मिळालेच आहे. हताश होणे नाही, कीर्ती मिळवणे नाही किंवा कृतार्थ होणे पण नाही. तर समरस होणे म्हणजे एकाग्र होणे किंवा त्या गोष्टीमध्ये गुंतून जाणे किंवा गुंग होणे म्हणतो, मग्न होणे म्हणजेच समरस होणे. ऑप्शन बीमध्ये दिले त्याचं आपल्या या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक बेचाळीस. तर काय दिलं आपल्याला इथे? पाच मुखी परमेश्वर या म्हणीचा खालीलपैकी योग्य अर्थाचा पर्याय निवडा. आता पाच मुखी परमेश्वर म्हणजे काय म्हणतो आपण? बहुसंख्य लोक म्हणतील तेच खरे मानावे. तर हे बरोबर आहे. आपल्याला एमध्ये जे आहे तर याचं योग्य आपल्याला ॲन्सर दिलेलं आहे. जे बहुसंख्य लोक जे म्हणतात तेच आपण खरी मानावे असा याचा अर्थ होतो. पाचमुखी परमेश्वर म्हणजे चार पाच जणांनी म्हणजे समजा एखादी गोष्ट घडली, एक व्यक्ती नाही म्हणतोय व पाच सहा जण जे आहे तर ते हेच खरं आहे म्हणतात, तर ते बहुसंख्य झाले पाच, म्हणून बहुसंख्य लोक म्हणतील तेच खरे मानणे म्हणजेच पाचामुखी परमेश्वर. ऑप्शन ए आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस.
तर काय दिलं आपल्या इथे? खालील वाक्यातील विशेष्य ओळखा. तर आता इथे थोडं दुसऱ्या पेज पेजवरती थोडं तुम्ही समजून घ्या. तर आता इथे वाक्य आपल्याला इथे दिलेलं आहे. तर इथे पहा, खालील वाक्यातील विशेष्य ओळखायचं. तर वाक्य काय दिले? बगीच्यामध्ये चांगली मुले व्यायाम करतात. तर आता यातला आपल्याला काय ओळखायचं आहे? विशेष्य ओळखायचं आहे किंवा त्याचा आपल्याला कर्ता ओळखायचा आहे. तर बगीच्यामध्ये चांगली मुले व्यायाम करतात. आता व्यायाम करणारे कोण आहेत? बगीच्यामधील चांगली मुले म्हणजे कोण? मुले. मुले हे काय झालं तर याचं विशेष असणार आहे. तर हा सोपा प्रश्न होता. तर यातलं वाक्यातलं विशेष ओळखायचं होतं. तर बगीच्यामध्ये चांगली मुले व्यायाम करतात म्हणजे मुले हे काय झालं या वाक्यातील विशेष्य झालं. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, खालीलपैकी कोणते वाक्य संयुक्त क्रियापदाचे उदाहरण नाही? तर संयुक्त क्रियापद नसलेलं वाक्य आपल्याला इथे निवडायचं आहे. तर आता इथे चारही वाक्य आपण इथे पाहूयात. पहिलं वाक्य काय आहे? प्रतीक पुस्तक वाचत आहे. वाचत आहे संयुक्त आहे का? संयुक्त क्रियापद नाही आहे, म्हणजे ऑप्शन ए तर जे आहे, सॉरी वाचत आहे म्हणजे वाचणे आणि आहे हे म्हणजे दोन क्रियापद जिथे दिलेले असतात, म्हणजे एक मेन क्रियापद वाच वाचत आहे, वाचत हे मेन झालं वाचणे, आणि आहे हे हेल्पिंग वर्ब आपण इंग्लिशमध्ये म्हणतो, हे संयुक्त क्रियापद आहे, आपल्याला नसलेलं ओळखायचं आहे. ए तर आहे. त्याप्रमाणे त्याने सर्व नारळ देऊन टाकले, देणे आणि टाकणे ह्या दोन वेगवेगळ्या क्रिया आहेत, पण इथे दोघांची मिळून एकच क्रिया दाखवली आहे, म्हणजे हे देखील संयुक्त क्रियापद आहे. त्याप्रमाणे सौरभ आश्चर्याने पाहू लागला, पाहणे आणि लागला हे दोन वेगवेगळे आहेत, पण इथे आश्चर्याने पाहू लागला ह्या दोघांचं एकत्रित मिश्रण केले म्हणजे हे देखील संयुक्त क्रियापद आहे. सूरज रोज व्यायाम करतो, तर इथे जर तुम्ही पाहिलं एकच क्रियापद आहे, करण्याची एकच क्रिया आहे, म्हणजे इथे एकच क्रियापद दिलेलं आहे, म्हणून हे संयुक्त क्रियापदाचं उदाहरण नाही. ऑप्शन डी तेच आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. सूरज रोज व्यायाम करतो हेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल, ते संयुक्त क्रियापदाचे उदाहरण नाही. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, खालीलपैकी काव्यग्रंथ व कवीची अयोग्य जोडी ओळखा. अयोग्य म्हणजे चुकीची जोडी ओळखायची. तर आता इथे चार काव्यग्रंथ आपल्याला दिलेली आहेत. तर आता पहिला काय आहे यामध्ये? केकावली. केकावली हे मोरोपंताचे आहे, हे योग्य आहे. त्याप्रमाणे ज्वाला आणि फुले हे बाबा आमटेंचं आहे पुस्तक, बरोबर आहे. त्याप्रमाणे भावार्थ दीपिका हे जे आहे तर ते संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेलं आहे, मग हे चुकीचं ठरतं. आणि अभंगगाथा संत तुकारामांचे हे देखील योग्य आहे. म्हणजे ऑप्शन तीनमध्ये भावार्थ दीपिका हे चुकीचं दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे, कारण ती संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेली आहे. म्हणजे ऑप्शन सी हे प्रश्न क्रमांक पंचेचाळीसचं योग्य आन्सर असेल.
तर मित्रांनो, आपला नाशिक जिल्हा ग्रामीणचा पोलीस शिपाई भरतीचा सात जुलै दोन हजार चोवीस साली झालेला आपला हा पेपर सुरू आहे. तर त्याचा आज आपण इथे दुसरा भाग पाहिला, ज्यामध्ये आपण मराठी व्याकरणाशी संबंधित महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नामध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की कळवा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.